उत्तरेश्वर शिंगणापूर पाणंद मार्गावर अज्ञात पाडकामाचे ढीग ठरतायत धोकादायक, भरीनं रस्ता जात आहे पाण्याखाली, मनपाची कार्यवाही कधी? उत्तरेश्वर पेठमार्गे शिंगणापूर पाणंद मार्गावर कोल्हापूर शहरातील घरांचे पाडकाम करणारे अज्ञात ठेकेदार पाडकाम केल्यानंतर उरणारी भर या पाणंद मार्गावर रस्त्याच्या दुतर्फा रिकामी करत असल्यानं पावसाळ्यात हा रस्ता पाण्याखाली जातो. त्यामुळे परिसरातील नागरिकांना दुर्गंधी व रोगराईचा सामना करावा लागतोय. त्यामुळे उत्तरेश्वर गवतमंडई शिंगणापूर पाणंद रस्त्याच्या दुतर्फा असणारी अत्यावश्यक पाडकामाची भर व खर माती मनपा प्रशासनाने हटवणं गरजेचं आहे, अशी अशी लक्षतीर्थ वसाहत परिसरातील नागरिकांची मागणी. गेली अनेक वर्ष कोल्हापूर शहरातून थेट शिंगणापुरात येण्यासाठी पर्यायी मार्ग म्हणून लक्षतीर्थ वसाहत व शिंगणापूर परिसरात राहणारे बरेच नागरिक उत्तरेश्वर शिंगणापूर पाणंद मार्गाचा अवलंब करतात. सणासुदीच्या काळात शहरातील प्रसिद्ध जावळाचा गणपती, फुलेवाडी फायर स्टेशन या मार्गावर होणारी वाहतूक कोंडी फोडण्यासाठी काही वेळा पोलीस देखील या मार्गाचा पर्यायी व्यवस्था म्हणून विचार करतात. त्यामुळे हा मार्ग फुलेवाडी, शिंगणापूर, हनुमंतवाडी व लक्षतीर्थ वसाहत भागातील नागरिकांसाठी महत्त्वाचा मार्ग आहे. काही वर्ष झाली या मार्गावर शहरातील घरांची पाडकाम करणारे अज्ञात ठेकेदार व या परिसरातील शेतकरी आपली शेती उचलून घेण्यासाठी व गवताची शेती करण्यासाठी खर माती रात्रीच्या वेळी रस्त्याच्या दुतर्फा आणून टाकतात. त्यामुळे उत्तरेश्वर शिंगणापूर हा महत्त्वाचा मानला जाणारा रस्ता ऐन पावसाळ्यात पाण्याखाली गेल्यानं नागरिकांना प्रवास करताना दमछाक होते. तसेच रस्त्यावर पाणी साचल्यानं रस्त्याचा अंदाज न आल्यानं जिव्हाळा कंपनी, किडकाळी किडीकाळी मंदिर परिसरात अपघाताचं प्रमाण वाढले. कोल्हापूर महानगरपालिकेनं तत्काळ याची दखल घेऊन सदरची भर हटवून रस्ता पाण्यातून रिकामा करणं गरजेचं आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी विवेक पाटील, कोल्हापूर.